नमस्कार, मी धनश्री, धनश्री किचनमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना शेजवान चटणी बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी ना 100 ग्रॅम बेडगी मिरची घेतलेली आहे. अशी सुरकुतलेली असते बेडगी मिरची. दुकानात बेडगी मिरची बोललात ना तर ते बरोबर देतात. 100 ग्रॅम आहे. हिला मी ना आधी स्वच्छ धुतली, देठं काढून घेतली तिची, कारण दुकानामध्ये धूळ वगैरे भरपूर असते, त्याच्यामुळे ती आधी ना चांगली 2-3 पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायची आहे. मी देठं काढून घेतलेली आहेत आणि ना एकाचे 2 भाग केलेले आहेत मी, बघू शकता पूर्ण एकाचे 2 भाग केलेत. आणि ह्याच्यातल्या बिया आहेत ना त्या पूर्ण काढून घेतलेल्या आहेत. अगदी थोड्याफार राहिल्या तर चालतील, असं काही नाही. आणि गरम पाण्यामध्ये ही भिजत घातलेली, जवळजवळ अर्धा पाऊण तास झालेला आहे मी गरम पाण्यात ही भिजत घातली. अजूनही पाणी गरम आहे, तर एक पाऊण तास झालेला आहे इथे मला. आता आपण हे पाणी काढून घेऊया आणि ही मिक्सरला वाटून घेऊया. इथे ना आपण शेजवान चटणी बनवणार आहोत, त्यामुळे इथे मी एकदम बारीक करून घेणार आहे. जाडसर करणार असाल ना तर तुम्ही करू शकता जाडसर पण, पण चटणी नेहमी आहे ना एकदम बारीकच पेस्टच असते, त्यामुळे आपण एकदम बारीक पेस्ट करून घेऊया. एकदम बारीक होत नाहीये, त्यामुळे मी हे जे गरम पाणी आहे ना हेच वापरणार आहे, कारण हे पाणी आहे ना चांगलं आहे. मी आधी मिरची स्वच्छ धुवून घेतलेली होती आणि मग हे चांगल्या पाण्यामध्ये बॉईल केलेली आहे, त्यामुळे मी हेच पाणी घेणार आहे. इथे आपण चटणी आहे ना मिक्सरमधून काढून घेतलेली आहे, एकदम मी बारीक केलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि इथे ना तेल तापायला ठेवलंय. जवळजवळ हे 100 ग्रॅम मिरची घेतलेली ना मी, तर इथे मी एक पाव किलो तरी तेल घेतलेलं आहे. काय असतं शेजवान चटणी ना एक लोणच्याचाच प्रकार असतो, म्हणजे लोणचं जसं आपलं बराच काळ टिकण्यासाठी आपण त्याच्यामध्ये तेलाचं प्रमाण जास्त ठेवतो ना, कैरी, लिंबूच्या वरपर्यंत आपण तेल ठेवतो ना, त्याचप्रमाणे शेजवान चटणीचं पण तसंच असतं. पूर्ण त्याला मुरण्यासाठी तेल लागतं ना तेवढं टाकावंच लागतं. इथे तेल तापलंय. इथे मी आलं लसणाची पेस्ट म्हणजे एकदम बारीक पाणी टाकून केलेली नाहीये, एकदम सुकं आहे. याच्यात लसणाचं प्रमाण जास्त घ्यायचं आणि आलं थोडं कमी घ्यायचं. इथे मी मोठे 2 चमचे टाकले. आलं लसूण आहे ना छान भाजून घ्यायचं आहे, अगदी त्याचा रंग चेंज झाला पाहिजे आणि असा खरपूस छान असा सुगंध पण आला पाहिजे.
याच्यातच आहे ना मी 2 हिरव्या मिरच्या कुटून घेतलेल्या. तुम्ही जर जास्त तिखट खात असाल ना तर तुम्ही अजून 4-5 घेतल्या तरी चालेल, पण मी इथे 2च घेतल्यात. हे ना सतत हलवत राहायचं आहे, कारण आलं लसूण आहे ना डायरेक्ट आपण जेव्हा टाकतो ना तर ते खाली पॅनला चिकटतं, त्यामुळे हे सतत हलवत राहायचं. आलं लसूण आहे ना छान भाजलं आहे, 3-4 मिनटं झाली आहेत. आता आपण ही पेस्ट, मिरचीची पेस्ट आहे ना, ही टाकून घेऊया. कलर पण बघा किती छान आहे. इथे ना मी एक अर्धा लिंबू पिळून घेणार आहे. तुमच्याकडे जर विनेगर असेल ना तर एक मोठा चमचा विनेगर टाकलं तरी चालेल. शक्यतो विनेगर बहुतेक जणांकडे नसतं, तर त्यावेळी ना असं लिंबू पिळला तरी चालेल. आणि आपल्याकडे काय ही चटणी काय अगदी वर्ष वर्ष राहत नाही, अगदी महिन्याभरात ही संपेल. आता ह्याच्यात आहे ना मीठ टाकायचं आहे. शेजवान चटणीमध्ये मिठाचं प्रमाण थोडं जास्तच ठेवायचं. मी 2 मोठे चमचे टाकले. नंतर चटणी झाली ना की चव घेऊन बघायचं आणि मग जर कमी वाटत असेल तर पुन्हा आपण टाकणार आहोत. कोण कोण ह्याच्यात फूड कलर वगैरे पण टाकतं कलरला, पण ह्याला आधीच एवढा कलर आला ना छान की फूड कलरची गरजच नाही. आता एक आपण 5 ते 7 मिनिटं हे असंच उकळत ठेवूया. मध्ये मध्ये हलवायचं आहे कारण खाली लागू शकतं. ह्याच्यात आहे ना थोडा आपण डार्क सोया सॉस आहे ना तो टाकणार आहे. अगदी मी 1 चमचाच टाकले. इथे मी ना 5 ते 7 मिनिटं झालेले आहेत. मी चव पण घेऊन बघितली. याच्यामध्ये थोडं अर्धा लिंबू मी अजून पिळलंय आणि 1 चमचाला थोडं कमी मी मीठ टाकलंय, कारण मीठ पण मला जरा कमी वाटलं. पण एक नंबर झालेली आहे चटणी. बाहेरची विकत आणण्यापेक्षा ना अशी घरी बनवून ठेवायची. लहान मुलांना तर आपल्या नेहमीच लागते, मोठेही आवडीने खातात. आणि कसं आपण आपल्या हाताने केलेलं असतं, त्यामुळे बाहेर कसं कशा प्रकारे करतात त्यापेक्षा आपण आपली घरी बनवून ठेवलेलीच बरी. आणि छान थंड वगैरे झाली ना, टेस्ट का घ्यायची, कारण आपण जेव्हा नंतर बरणीत वगैरे भरू ना परत त्याच्यामध्ये काही कमी असलं तर त्याच्यामुळे आधीच टेस्ट करायची आणि मग काय कमी असेल ना तर ते टाकायचं. आणि मग नंतर ही थंड झाली ना की काचेची बरणी वगैरे ना त्याच्यात तुम्ही भरून ठेवू शकता. शक्यतो प्लास्टिकच्या बरणीत वगैरे नाही ठेवायचं, काचेच्याच बरणीत ठेवायचं. जवळजवळ एक 9-10 मिनटं झालेली आहेत. आपली शेजवान चटणी ना छान शिजलेली आहे. तर इथे मी गॅस बंद करून टाकते.
आणि नक्की ट्राय करा आणि कशी झाली आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर इथे तेल वगैरे कमी पडलंय असं वाटत असेल तर आपलं फोडणी पात्र वगैरे असतं ना, त्याच्यात तेल गरम करून मग टाका. पण अगदी जास्त पण तेल खाणं चांगलं नाही, त्यामुळे मी हे टाकलं हे अगदी बरोबर आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.